राजपूत समाजाचा आवाज, रामजी सुमन यांच्या खासदारकी रद्द करण्याची मागणी. श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना, महाराष्ट्र प्रदेश, नेवासा येथून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. समाजवादी पक्षाचे राज्यसभेचे खासदार रामजी सुमन यांच्या राजपूत समाजावर आणि महाराणा राणा सांगाजी यांच्यावर केलेल्या अपमानकारक वक्तव्यांचा विरोध करत त्वरित त्यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. राजपूत समाजाचे गौरवस्थान असलेल्या महाराणा राणा सांगाजी यांनी भारतीय इतिहासात अमूल्य योगदान दिले आहे. त्यांनी बाबर, इब्राहिम लोधी यांसारख्या विदेशी आक्रमकांशी लढा दिला आणि त्याच्या कणखर संघर्षामुळे भारतीय भौगोलिक सीमांचे रक्षण केले. परंतु समाजवादी पक्षाचे राज्यसभेचे खासदार रामजी सुमन यांनी संसदेत या महान योद्ध्यांबद्दल आणि राजपूत समाजाबद्दल अत्यंत अपमानजनक व दुर्बोध वक्तव्य केले आहे. रामजी सुमन यांच्या या वक्तव्यामुळे समस्त राजपूत समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या वक्तव्यामुळे समाजात तणाव निर्माण होण्याची शंका व्यक्त केली जात आहे, जे समाजातील सौहार्द व एकोपा धोक्यात आणू शकते. या अपमानकारक वक्तव्याचा विरोध करीत श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना आणि समस्त राजपूत समाजाने एकजुटीने निषेध व्यक्त केला आहे. राजपूत समाज व हिंदुत्वप्रेमी नागरिकांच्या वतीने रामजी सुमन यांच्या खासदारकीला त्वरित रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. याद्वारे निवेदन सादर करत श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना महाराष्ट्र नेवासा नगरपालिकेला तसेच माननीय विभागीय आयुक्त साहेब व केंद्र व राज्य सरकार यांना या प्रकरणावर त्वरित कार्यवाही करण्याचे आग्रहपूर्वक विनंती केली आहे. निवेदनावर प्रमुख पदाधिकारी म्हणून कंवरसिंह बैनाडे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख सुनील मोहन परदेशी, प्रदेशाध्यक्ष श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना महाराष्ट्र राज्य संदीप पप्पू, रमेश परदेशी, युवा प्रदेश सचिव कृष्णा परदेशी, जिल्हा संपर्क प्रमुख नेवासा आणि सचिन रामचंद्र परदेशी, नेवासा शहर अध्यक्ष बादल कैलास परदेशी, प्रिन्स शिव महाराणा प्रताप संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांचे नामनिर्देशन करण्यात आले आहे. संपूर्ण राजपूत समाजाचा आवाज उचलून रामजी सुमन यांच्या अपमानास्पद वक्तव्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच या निवेदनावर ज्ञानेश्वर कचरू तोडमल, राहुल सुभाष गंगे, समर्थ सुभाष कडू, हरीश दादा चक्रनारायण, अनिल परदेशी, नवीनचंद विठ्ठल परदेशी, ज्ञानेश्वर पाठी, अमोल सुदाम मस्के, रोहित गवांदे, अभिषेक शेजूळ, रोहित पंडुरे, राहुल लकारे, काकासाहेब खंडागळे. नेवासा तहसीलदार व पोलीस स्टेशन येथे निवेदन सादर करण्यात आले. संपूर्ण राजपूत समाजाच्या आवाजाला सरकार आणि संबंधित विभागांनी त्वरित महत्त्व देऊन कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे.